बंधूंनो नमस्कार, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपल्याकडे आता शेणखत नसेल समजा काही शेतकऱ्यांकडे आणि आपल्याला जर शेणखताचा पुरेपूर वापर करायचा असेल तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे आपण एक ज्या आठ नऊ टाल्या शेणखत घेतलेलं आहे आणि ते शेणखत असं आपण ढीग टाकलेलं आहे. असं ढीग टाकून आता आपण याच्यावरती पाणी मारत आहे. आता याची जी बी प्रक्रिया आहे आता कुजण्याची, म्हणजे आता आपण हे सुरुवात केलेली आहे. तर हे जेव्हा आता कुजून चांगल्या प्रकारे बनेल, म्हणजे कमीत कमी तीस ते चाळीस दिवस याला लागतील. त्याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे याच्याबद्दल आपण माहिती बघू. तर सर्वप्रथम म्हणजे आपल्याला जे शेणखत आहे ते एका सावलीमध्ये, आता आम्ही निंबाचं झाड आहे इथं निंबाच्या झाडाखाली ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे एका ढीग मारून ठेवायचं आहे आणि व्यवस्थित आता हे आमच्या जे माणूस आहे त्याने हे पाईप टाकलेलं आहे. आता हे पाईप टाकल्यामुळे काय झालं की भरपूर जे पाणी आहे हे असं खाली वाया चाललं आहे. तर असं पाणी वाया जायला नको, कारण त्याच्यामधले जे घटक आहेत ते पाण्यासोबत निघून जातील. तर छोटा जो पाईप असतो, नळी आपण म्हणतो पाण्याची, ते पाण्याची नळी जर घेतली तर व्यवस्थित हे ओलं होईल. आता आपण बघू शकता की समजा हे जे आहे आता हे प्रक्रिया चालू झालेली आहे व्यवस्थित. आता हे बघा, म्हणजे याच्यातले जे हीट आहे, हीट पूर्ण हे हात जर घातला तुम्ही तर पूर्ण गरम लागते आतमध्ये. तर आता ह्याची हे प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर आता खूप हे बारीक झाल्यानंतर आपल्याला याचा वापर आपल्या शेतामध्ये करायचा आहे. आता आपण हा केळी पिकामध्ये याचा वापर हा करणार आहे. तर आता फक्त जास्तीत जास्त आठ दहा दिवस झाले याला, तर याच्यामधली जे हीट आहे ते पूर्ण निघाल्यानंतर हे असं पूर्ण बारीक होऊन जाईल. तर आता याच्यामध्ये काय काय आपल्याला टाकायचं आहे, एक तर ट्रायकोडर्मा, त्याच्यानंतर गूळ जो आपला सेंद्रिय गूळ असतो तो गूळ आपल्याला टाकायचा आहे आणि हे जे द्रावण बनवून आपल्याला याच्यावरती टाकायचं, त्याच्यामुळे जे बॅक्टेरिया आहे जे बॅक्टेरिया इथं तयार होऊन जातील. आता फक्त दहा दिवसामध्येच याचं तुम्ही बघू शकता की किती चांगल्या प्रकारे याचं हे व्यवस्थित हे झालेलं आहे. तर चालेल, अशा प्रकारे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील आपले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या shetkari मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.